आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही निकाल लागले त्याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे सर. या ठिकाणी आज आपण बावन्न टक्के म्हणतो, आरक्षणाची लढाई लढतो. हे मोठे नेते आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय जानकर साहेब असतील, पडळकर साहेब असतील, शेंडगे शेंडगे अण्णा असतील, श्रवण देवरे साहेब असतील, हाके साहेब असतील, हे सातत्यानं गेल्या सात महिन्यापासून आपल्याला बिंबीच्या देठापासून ओरडून सांगत आहेत. आदरणीय भुजबळ साहेबांनी तर त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन बाहेर पडून तेच लोकांना सांगतायत की बाबा एकत्र व्हा, एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. परंतु आपल्या ताटातलं चाललंय तरी आपल्याला आणखी जाग येईना. आताचे निकाल वेगळे लागायला पाहिजे होते, परंतु आपल्यातले दहा वीस टक्के लोक त्यांना जाऊन मिळाले म्हणून ते निवडून आले. तात्या आपल्या हक्काचे जर खासदार चार पाच या ठिकाणी जर आले असते तर ही वेळ आपल्यावर आली नसती. याचं देखील आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. वेळ गेलेला नाही, येणारी विधानसभा आपल्या डोळ्यासमोर आहे. आज गेल्या सात महिन्यापासून या परिसराने खूप भोगलंय सर, प्रत्येकाला त्याचा त्रास झालेला आहे. ज्यावेळेस उपोषण सुरू झालं त्यावेळेस या गोदापट्ट्यातील ज्या काही कुणबी नोंदी असतील निजामकालीन त्या देण्यात याव्यात अशी मागणी करून उपोषणकर्ते उपोषणाला बसले होते. आणि त्यावेळेस सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला, ठीक आहे म्हणले, निजामकालीन ज्या नोंदी सापडतील आमचा त्याला विरोध नाही, त्या नोंदी घेण्यात याव्यात आणि तुमचे तुमचे सर्टिफिकेट तुम्ही काढावे. परंतु उपोषणाच्या आठव्या दिवशी मागणी बदलली आणि सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण देण्यात यावं अशी त्यांनी मागणी चालू केली. आणि आपण पाहतोय त्याच काळामध्ये सर मी बीडला त्या गोष्टीला विरोध केला. महाराष्ट्रात पहिला रस्ता रोको बीडमध्ये आम्ही घेतला किंवा सरसकट तुम्हाला देता येणार नाही, ठीक आहे, तुमच्या काही नोंदी सापडल्या असतील निजामकालीन त्या घ्या आणि तुम्ही सर्टिफिकेट घ्या, परंतु सरसकट हे कुठलं? आता कुठंतरी ओबीसीच्या ताटात पडत होतं, ग्रामपंचायत सदस्य, नगरपालिका, जिल्हा परिषदचे प्रतिनिधी आपले निवडून जात होते. जर सरसकट झालं तर कुणालाच काही भेटणार नाही, शिक्षणात पण काही भेटणार नाही, नोकऱ्यात पण काही भेटणार नाही. यासाठी सातत्यानं भुजबळ साहेब रात्रंदिवस लढतात. तुम्ही रात्रीची बाईट पहा, सकाळची बाईट पहा साहेबांची, कारण की हा विषय खूप गंभीर आणि गहन आहे. हे ओबीसीच्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. हाके सर इतक्या लांबून येऊन इथं उपोषणाला बसले, त्याच्या पाठीमागं काहीतरी असल्याशिवाय सर या ठिकाणी उपोषणाला येऊन बसले नसते ना. सरांनी मागासवर्गीय आयोगावर काम करत असताना त्यांच्या बुद्धीला काही गोष्टी पटल्या नाहीत, त्यांनी तात्काळ राजीनामा देऊन बाहेर पडले. म्हणजे किती आती चाललंय त्या ठिकाणी.
आणि आपण आणखी जागे होत नाही याचं दुर्दैव या ठिकाणी वाटतंय. जर या ठिकाणी जर जानकर साहेब निवडून आले असते, निश्चितच संसदेमध्ये त्यांनी मागणी केली असती. सर माढामधून उभा होते हाके सर, चार लाख धनगर समाज आहे, दोन अडीच लाख माळी समाज आहे, एवढं बी सरांना मतदान पडलं असतं सर कुठल्या कुठे गेले असते. परंतु ज्यांनी आरक्षणासाठी रात्रंदिवस घातलंय त्यालाच आपले लोक विसरायला लागलेत. या ठिकाणी खंत आहे सर. आपण बाईटच्या माध्यमातून कंटिन्यू मांडत असता, त्यामुळे आपणही थोडंसं आणखी तीव्र होऊन ही लोकांपर्यंत मांडणं गरजेचं आहे सर, कारण की कान टोचले पाहिजे सर आणखी. ज्यावेळेस हातातलं सगळं चाललंय तरी आपण रस्त्यावर उतरत नाही. आज जे काही आंदोलन पाच सहा महिन्यापासून इथं चालू आहे त्याचाही मला खूप मोठ्या प्रमाणावर फटका बसला. महाराष्ट्रात सगळ्यात अगोदर हॉटेल जाळलं असेल तर माझं जाळलं असेल, चार कोटीचं माझं नुकसान केलं त्या ठिकाणी, माझ्या घरावर हल्ला झाला. पण ओबीसी चळवळ आपण कधी बंद करणार नाही. ओबीसीच्या शेवटच्या आपल्या क्षणापर्यंत ओबीसीसाठी रात्रंदिवस लढत राहू आपण या ठिकाणी त्या ठिकाणी. आणि जे बोगस नोंदी चाललेल्या आहेत, सरळ सरळ आपण पाहतो एका गावात शंभर शंभर दोनशे दोनशे नोंदी सापडायला लागल्या. या अगोदर इतके आयोग बसले, सगळ्यांनी तपासण्या केल्या, त्या आयोगाला कधी ते दिसलं नाही. मग अचानकच महिन्या दोन महिन्यात ह्या नोंदी कुठून सापडायला लागल्या. त्यामुळं सरकारने बी इथून पुढे लक्षात घ्यावं, तुम्ही जसा एखाद्या समाजाचा लाड पुरवताय हे तुमच्यासाठी चांगलं नाहीये मला या ठिकाणी वाटतंय. येणाऱ्या काळात जर हा ओबीसी जागा झाला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तुम्हाला ओबीसीची काय ताकद आहे या दोन महिन्यात तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, मागच्या निवडणुकीत काय झालं असेल, लोक जागृत नाहीत, पण आता चटके बसायला लागले. सरांनी सांगितलं मराठवाड्यात आठीच्या आठी निकाल विरोधात गेले. औरंगाबादचा बी निकाल तुम्ही पाहिला असेल, फक्त जात मुळे तो निवडून आले. तिथं जर दुसरा व्यक्ती उभा राहिला असेल तर तो पण नसता आला मराठा समाजाचा. त्या ठिकाणी खैरे साहेब सारख्याला माणसं पडले, तिथे इथं जानकर पडले, तिकडे पंकजाताई पडल्या, काय पाच आणि सहा दहा हजार मतांनी पडले हे लोक आपले सर. त्यामुळं इथून पुढं जे काय आंदोलन होतील आपले, त्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी होणं गरजेचं आहे, एकजूट दाखवणं गरजेचं आहे. आपण तीनशे पंच्याहत्तर जातीचा समूह आपला म्हणतो, तीनशे पंच्याहत्तर जातीचा एकही एक एक व्यक्ती जरी या ठिकाणी पाठिंबा द्यायला आला तर चार पाचशे लोक तुम्हाला या ठिकाणी सहज दिसल्याशिवाय राहणार नाहीत. निश्चितच सर, अख्ख्या मराठवाड्यातून दोन दिवसात लोक तुमच्या भेटीसाठी येत आहेत, लोकांचे फोन चालू आहेत. त्यामुळं आपल्याला पाठिंबा चांगल्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे सर. आणि आम्ही ताकदीने आपल्या पाठीशी उभा आहे. आदरणीय भुजबळ साहेब आपल्या पाठीशी उभा आहे, आदरणीय जानकर साहेब असतील, पडळकर साहेब असतील, शेडगे अण्णा असतील, हे सगळे नेते आपल्या पाठीशी ताकदीने उभा आहे. तुम्ही कुठलीही काळजी करू नका, तुमच्या मागणीला यश आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपण जी मागणी घेऊन बसला ती मागणी योग्य आहे की सरसकट ओबीसी कुणालाही देता कामा नये. आणि हीच मागणी आपण बाकीच्या मागण्या तर होतच राहत्याल, परंतु ओबीसीतील घुसखोरी कुठेतरी थांबली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करताय. या प्रयत्नाला निश्चित यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी आम्ही पाठिंबा देतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.